आता हा स्ट्रेस म्हणजे काय असतो? स्ट्रेस म्हणजे आपण बऱ्याच वेळेस स्वतः त्याला खूप वेगळ्या पद्धतीने रिॲक्ट करतो आणि मग त्याचा स्ट्रेस येतो. कधीही आपण प्रत्येक जीव, प्रत्येक माणूस या सृष्टीत जन्मलेला आहे, तो प्रत्येक माणूस युनिक आहे. प्रत्येकामध्ये मोक्षाकडे जाण्याचं किंवा उच्च लेवलचं काम करण्याचं त्याच्यामध्ये निसर्गाने सगळ्यांना एक पोटेन्शियल दिलेलं आहे. एक शरीर किंवा स्टॅमिना सगळं बनवतो, तसं मेंदूचंही आहे. तर मेंदूसाठी किंवा आपल्या भावनिक आपल्या आयुष्यासाठी काय केलं पाहिजे, तर आपण ध्यानधारणा केली पाहिजे, मेडिटेशन केलं पाहिजे आणि ध्यानामध्ये बसून मेडिटेशन करून, प्राणायाम करून या सगळ्यामध्ये आपण आपल्या मेंदूला स्थिर करतो. नमस्कार, मी डॉक्टर राजश्री दयानंद कटके, प्राध्यापक व स्त्रीरोगतज्ञ. आज आपण एक अतिशय चांगल्या महत्त्वाच्या एक वेगळ्या विषयावरती बोलूया की आज प्रत्येक लहान मुलापासून ते एकदम वयोवृद्ध स्त्रियांपर्यंत आज आपण पाहतो की प्रत्येक जण म्हणतो खूप स्ट्रेस येतो, खूप स्ट्रेस होतो. मान्य आहे, जीवन हे खूप धावपळीचं झालेलं आहे. बऱ्याच गोष्टीमध्ये आपल्याला एकदम अशी गडबड आहे. मुलांना खूप कॉम्पिटिशन आहे, खूप शिकावं लागतं. त्याच्यानंतर मग आपले बैठे खेळ कमी पण झालेले आहेत. तर या सगळ्यामध्ये स्थूलपणा, शारीरिक व्याधी वाटतात आणि ह्या सगळं करत करत असं वाटतं की खूप स्ट्रेस आलाय. प्रत्येकांचं एकच म्हणणं आहे, खूप स्ट्रेस आहे, खूप स्ट्रेस आहे. आता हा स्ट्रेस म्हणजे काय असतो? स्ट्रेस म्हणजे आपण बऱ्याच वेळेस स्वतः त्याला खूप वेगळ्या पद्धतीने रिॲक्ट करतो आणि मग त्याचा स्ट्रेस येतो. मग आपल्या बॉडीमधले जे हार्मोन्स आहेत, म्हणजे अतिचिंता करणं, अतिक्रोध करणं, कोणाचा द्वेष करणं, ह्या ज्या नकारार्थी ज्या भावना आहेत आपल्याकडे, तर त्या जर वाढायला लागल्या तर मग आपल्याला खूप स्ट्रेस होतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं असं असतं की आपल्या अपेक्षा ज्या आहेत त्या पण खूप उंचावलेल्या असतात आणि त्या अपेक्षेसाठी मग माणूस त्याच्यासाठी खूप धडपडत जातो. मग तो विचार करत नाही की आपला त्याचा आपल्या शरीरावर पण परिणाम होतो, आपल्या मनावर परिणाम होतो, आपल्या भावनिकतेवर परिणाम होतो. तर ह्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करणं फार गरजेचं आहे आणि त्यालाच आपण निसर्गात म्हणतो, सर्व साधू संतांनी आपल्याला सांगितलं आहे की आपल्याला एक उमज आणि एक समज यायला पाहिजे, की ज्याला आपण म्हणतो एक विजडम यायला पाहिजे. आपल्याला समजलं पाहिजे की आयुष्यामध्ये ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या इतक्या धावपळ इतक्या धावपळ करण्यात तशी फारसे काही अर्थ नाहीये असं मला तरी वाटतं. कारण कसं आहे की जर आपण खूप जर समजा खूप म्हणजे आपल्या शरीराला स्ट्रेस देत राहिलो, मनाला स्ट्रेस देत राहिलो, भावनेमध्ये असंतुलित राहिलो, तर मग आपल्याकडून ते काम चांगल्या पद्धतीने होत नाही, आपल्याकडे पोटेन्शियल येत नाही, मग खूप आजार येतात. डायबिटीस आहे, हायपरटेन्शन आहे, असे आजार किंवा आणखीन दुर्दम्य आजारांना आपल्याला सामोरं जावं लागतं. तर आता ह्या स्ट्रेससाठी कशी मॅनेजमेंट करायची? तर मला असं वाटतं की प्रत्येक माणसाचं एक जीवन जगण्याची एक शैली असते. तर आपण आपल्या जीवनशैलीमध्ये आपण बदल केले पाहिजे. जीवन कसं जगलं पाहिजे? तर जीवनामध्ये आपल्या ज्या बेसिक गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला काय हवं आहे त्याचे आपण एम्स ठरवले पाहिजे. आणि नेहमी आपण जर बघितलं तर ते चांगल्या मार्गाने आपल्याला कुठे किती जाता येईल ते आपण पाहिलं पाहिजे. कधीही आपण प्रत्येक जीव, प्रत्येक माणूस या सृष्टीत जन्मलेला आहे, तो प्रत्येक माणूस युनिक आहे. प्रत्येकामध्ये मोक्षाकडे जाण्याचं किंवा उच्च लेवलचं काम करण्याचं त्याच्यामध्ये निसर्गाने सगळ्यांना एक पोटेन्शियल दिलेलं आहे. त्याच्यामुळं कुणीही मोठा कुणीही छोटा असं काही नसतं. प्रत्येक माणूस आपल्या कर्माने मोठा होतो, विचाराने मोठा होतो. त्याच्यामुळे जीवनामध्ये चढ उतार हे येतच राहतात, पण ह्या चढ उतारांना नेहमी सकारात्मक दृष्टिकोनातून बघा, पॉझिटिव्हिटीमध्ये बघा. नेहमी ज्या नकारात्मक ज्या आपल्या इमोशन्स आहेत, जसं आहे अतिक्रोध आहे, राग आहे, द्वेष आहे, तुलना आहे, ह्या गोष्टी अव्हॉइड करा. ह्या कशा केल्या जातात? एक आपण बघतो शरीराला जोपासणं एक आपलं काम आहे. त्याच्यासाठी आपण आहार आहे, संतुलित आहार आहे, त्याच्यानंतर व्यायाम आहे, विहार आहे आणि त्याच्यानंतर मग विचाराची. माणूस जसा जसा विचार करतो तशी तशी त्याची मानसिकता होते आणि जशी मानसिकता होते तसं तसं तो मेंदू ह्या शरीराला चालना देतो. उदाहरणादाखल जर आपण बघितलं, एखादा माणूस जर आपल्याला 20 वर्षापूर्वी जर समजा तो आवडत नसेल किंवा त्याचा राग येत असेल, तरी तो 40 वर्षानंतर जरी 40व्या वर्षी जरी भेटला तरी आपल्या डोक्यामध्ये तोच राग असतो बहुतांशी लोकांच्या, आणि आपण तसंच बघतो. तसं नाहीये. सृष्टीमध्ये सृष्टीचा नियम आहे की तो बदलत जातो. त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस प्रत्येक गोष्ट ही बदलत जाते. त्याच्यामुळे आपण त्या प्रत्येक गोष्टीसाठी खूप चिकटून नाही राहिलं पाहिजे, खूप अपेक्षा नाही. शेवटी काय आहे मनुष्य जीवनाचं सार्थक दोनच गोष्टी आहेत. एक तर आपण जन्माला आलो मनुष्यासाठी आणि या निसर्गासाठी आपण काहीतरी चांगलं केलं पाहिजे, हा विचार आपल्यामध्ये असला पाहिजे. आणि दुसरं महत्वाचं गोष्ट आहे की या सगळ्या धडपडीमध्ये आपण जाऊन जाऊन शेवटी या गोष्टी, बऱ्याच गोष्टी इथेच सुटणाऱ्या आहेत. म्हणून आपल्याला मिळालेलं जे जीवन आहे ते आपण आनंदाने हसतमुख जगलं पाहिजे, आनंदाने लोकांना जगवलं पाहिजे आणि लोकांना मदत केली पाहिजे.
हे कसं शक्य आहे? तर हे असं शक्य आहे की आपण जेव्हा आपलं फिजिकल ह्याच्यामध्ये आपण कसरत करतो आणि खूप चांगली एक शरीर किंवा स्टॅमिना सगळं बनवतो, तसं मेंदूचंही आहे. तर मेंदूसाठी किंवा आपल्या भावनिक आपल्या आयुष्यासाठी काय केलं पाहिजे, तर आपण ध्यानधारणा केली पाहिजे, मेडिटेशन केलं पाहिजे आणि ध्यानामध्ये बसून मेडिटेशन करून, प्राणायाम करून या सगळ्यामध्ये आपण आपल्या मेंदूला स्थिर करतो, शिथिल करतो. या स्थिरतेमध्ये आपल्याला ह्या नकारात्मक ज्या इमोशन्स आहेत तर त्या आपल्या कमी होऊन जातात आणि मग आपल्याला सकारात्मक याच्यामध्ये आनंद निर्माण होतो. जेव्हा आपण कधीही ध्यानात बसतो तर काय होतं की आपल्या मेंदूमध्ये जे हॅपी हार्मोन्स आहेत, सिरोटोनिन्स आहेत, एन्डॉर्फिन्स आहेत, हे जास्त चांगले रिलीज होतात, आपले हार्मोन्स संतुलित होतात आणि मग त्यानंतर मग व्यक्तीला कळत राहतं, अरे आपण उगीच राग नाही केला पाहिजे. जर आपण एक राग केला तर आपल्या शरीरातलं जे असंतुलन आहे ते कितीतरी पटीने ते त्रासदायक होऊ शकतं. पण आपण जर समजा आनंदी राहिलात तर तेवढ्याच पटीने समजून घेऊन आपल्याला आपल्या शरीरामध्ये चांगले हार्मोन्स निर्माण होतात, बुद्धी शांत होते, चांगले हॅपी हार्मोन्स पण येतात आणि आपण आनंदी जीवन जगू शकतो. शेवटी जीवन हे तुमचं आहे. मनुष्य जन्म हा खूप महत्वाने आपल्याला मिळालेला असतो आणि आनंदी राहणं हे आपल्या हातात आहे. आपल्याला कोणीही आनंदी बाहेरून करू शकत नाही. आपल्या जीवनातला आनंद तुम्ही स्वतःमध्ये स्वतः तुम्ही स्वतः मिळवू शकता, स्वतः बनवू शकता. आपण आनंद हा बाहेर हुडकून आपण आनंदी होऊ हा जो विचार आहे तो खूपच चुकीचा आहे. कारण एखादी गोष्ट जर आपल्याला मिळाली तर त्या गोष्टीला आपल्याला आनंद होतो आणि दुसरी गोष्ट लगेच मनाविरुद्ध झाली की लगेच आपण उदासीन होतो, आपण क्रोधित होतो. त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी स्थिर भाव ठेवणं, समतेत राहणं आणि आपल्यामध्ये एक प्रकारचं विजडम तयार करणं, माइंडफुलनेस तयार करणं हे शक्य आहे आणि ही काही अशक्य गोष्ट नाही. आपल्या सरावाने, नियमित अभ्यासाने, नियमित ध्यानधारणेने आपण ते करू शकतो. मी स्वतः 30 वर्षापासून मेडिटेशन करते आणि त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांचा, सगळ्यांचाही खूप चांगला अनुभव आहे आणि विज्ञानामध्ये हे सगळं त्याच्या कसोटीवर पण उतरून बाहेर पडलेलं अध्यात्म आणि विज्ञान याचा सांगड जीवनामध्ये घालून आपण आपलं जीवन हे समृद्ध करू शकतो. त्यावेळेस तुम्हाला स्ट्रेसही राहणार नाही आणि बऱ्याच गोष्टीला आपण चांगल्या पद्धतीने अवगत करू शकतो. आणि आयुष्यामध्ये जेव्हा आपण चांगली कामं करतो, जेव्हा आपली माइंड शांत असतं, तेव्हा आपण खूप चांगल्या पद्धतीने सगळीकडे चांगली कामं करू शकतो, लोकांना मदत करू शकतो, स्वतः आनंदी राहू शकतो, बाहेर आनंद देऊ शकतो, दुसऱ्यांना पण आपल्यामध्ये जे आहे ते आपण ज्ञान देऊ शकतो. आणि हे सगळं आपल्या संत महात्म्यांनी, संतांनी ह्या सगळ्या आपल्या संत लिटरेचर्समध्ये ह्या सगळ्या गोष्टींचे खूप सारे असे अनुभव आहेत आणि याच्यामध्ये बऱ्याच लोकांना यातून मदत झालेली आहे. तर स्ट्रेस कमी करण्यासाठी एक आहे की सकारात्मक जीवन, त्याच्यानंतर समजून घेऊन, विजडम घेऊन तुम्ही जीवन जगलं पाहिजे. खूप साऱ्या अपेक्षेच्या मागे धावत पळत नाही जायला पाहिजे. नकारात्मक ज्या आपल्या इमोशन्स आहेत की त्याच्यामध्ये अतिक्रोध आहे, अतिद्वेष आहे किंवा आणखीन ग्रीड आहे, लोभ आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण हळूहळू टाळल्या पाहिजेत आणि आपलं जीवन यामध्ये समृद्ध केलं पाहिजे. आणि या सगळ्या जीवनामधून जेव्हा आपण समृद्ध होतो तेव्हा आपल्या मेंदूतले सगळे चांगले हार्मोन्स समृद्धीचे ते आपल्यामध्ये येतात आणि हे सगळे हार्मोन्स आपल्या शरीराला पण चांगलं करतात. त्याच्यामुळे उत्तम आरोग्यासाठी उत्तम मन, उत्तम विचार आणि उत्तम आचार असणं फार गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की निसर्गाने हे सगळं आपल्याला दिलेलं आहे, फक्त आपल्याला त्या मार्गावर चालायचं आहे आणि आपण ते चाललं पाहिजे. ज्या दिवशी आपल्याला हे कळेल त्या दिवशी आपला एक चांगला नवीन जन्म झाल्यासारखा होईल आणि हा जन्म आपल्याला फार पुढे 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 घेऊनही जाईल आणि शेवटी आपल्यानंतर हेच सगळं आपल्याबरोबर येईल, बाकी सगळ्या गोष्टी ह्या इथंच राहतील. त्याच्यामुळे आनंदी राहा आणि आरोग्यमय राहा आणि छान राहा. धन्यवाद.